नमस्कार मित्र हो. मित्रो, बऱ्याच लोकांना सतत कसली ना कसली तरी भीती जाणवत असते. काही लोकांना अननोन भीती जाणवते, तर काही लोकांना एका विशिष्ट आजाराची भीती जाणवते. त्यामध्ये काही लोकांना आपल्याला एच आय व्ही झालेला आहे किंवा होईल अशा प्रकारची भीती असते किंवा शंका येत असते. तर काही लोकांना आपल्याला अटॅक येईल किंवा अटॅकचं छातीमध्ये दुखतंय, काय तर आपल्याला होईल असं त्यांना भीती असते, आपला अटॅकनं मृत्यू होईल असं भीती असते. काही लोकांना ब्लड कॅन्सरची भीती असते, तर काही लोकांना बी पी किंवा इतर अशा प्रकारच्या कुठल्या तरी आजाराची भीती असते. आणि वैशिष्ट्य म्हणजे यांच्या मनामध्ये ज्या ज्या वेळेला ही भीतीयुक्त शंका किंवा हा भ्रम त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या वेळेला येतो त्या त्यावेळेला त्यांना शरीरामध्ये पण आपल्याला तसंच काहीतरी झालंय असं फील व्हायला लागतंय. म्हणजे समजा एखाद्याला अटॅकची भीती असेल आणि आपल्याला अटॅक येईल असं त्याला जर वाटत असेल तर त्याला खरोखर मग इथे छातीमध्ये दुखल्यासारखं जाणवतंय, हात दुखल्यासारखं जाणवतंय आणि आता आपल्याला अटॅक येणारच आणि अटॅक आला तर काय, आणि मग वाटत अटॅक आला तर काय, प्रवासात गेला तर अटॅक आला तर काय, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये भीती आपल्याला बघायला मिळते. काही लोकांना एच आय व्हीची भीती, तर कधीतरी कुठल्या तरी एच आय व्हीच्या पेशंटला बघायला गेलेलं असताना कुठेतरी बोटाला खरचटलेलं असते किंवा एखादा एच आय व्ही पेशंट बघितल्यानंतर सुद्धा कुठेतरी बोट लागले, हात लागलाय किंवा हात त्या पेशंटला लागलेला आहे असा विचार करून त्यांच्या मनामध्ये एच आय व्ही आपल्याला पण होईल की काय अशी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला सुरू होते. आणि हे लोकसुद्धा त्या एच आय व्हीच्या भीतीनं आपल्या वेगवेगळ्या तपासण्या करून घेत असतात. आणि मानसिक आजार हा मनाचा आजार असल्यामुळे मनाच्या आजाराची कुठलीही तपासणी करता येत नाही आणि या मनाच्या आजाराचा कुठलाही रिपोर्ट हा नॉर्मलच येतो. समजा अटॅकची भीती येत असेल, मग त्यांनी समजा वेगवेगळ्या शरीराच्या तपासण्या केल्या, हृदयाच्या तपासण्या केल्या तर रिपोर्ट हे नॉर्मल येतात, पण त्यांच्या मनामधली भीती ही तशीच राहते. एच आय व्हीच्या बाबतीत सुद्धा ते रक्ताची तपासणी करतात, रिपोर्ट नॉर्मल येतो, पण यांचं समाधान होत नाही, पुन्हा दुसऱ्या लॅबोरेटरीत पुन्हा चेक करतात, तिथे रिपोर्ट नॉर्मल येतो. यांच्या मनामध्ये रक्ताचा रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर बघितल्यानंतर सुद्धा शंका येते की बाटली बदलली असेल, डॉक्टरांचं चुकलं असेल, कुठली तरी दुसरी सुई आपल्याला टोचली नाही ना, तिथं पुन्हा एच आय व्हीच्या विषाणू आपल्याला लागण झाली नाही ना, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये भीती असते. काही लोक असे असतात की ज्यांनी ब्लड तपासण्यासाठी दवाखान्यात गेल्यानंतर तिथे एखाद्या एच आय व्हीचं पोस्टर जरी बघितलं तर त्यांच्या मनामध्ये आणखी भीती निर्माण होत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. काही लोक असे असतात की ज्यांना कुठला पर्टिक्युलर आजाराची भीती नाही, पण काहीतरी होईल याची भीती त्यांना नेहमी अनसिक्युअर वाटत असते. मग त्यामुळे ते लोकांच्या मध्ये जाणं सुद्धा टाळत असतात. भीती कसली विशिष्ट आहे असं माहिती नाही, पण भीती कसली तर आहे, आपल्याला काहीतरी होईल अशी भीती आहे, कोणतं काहीतरी करेल, मग त्यातून मोठ्या आवाजाची भीती, कोणी आपल्याला बघितलं तर त्याची भीती, का बघितलं असेल, अशी अननोन अशी भीती त्यांना असल्याचं आपल्याला बऱ्याच लोकांच्या बाबतीत बघायला मिळते. म्हणजे त्यांना आपल्याला काहीतरी होईल असं जाणवतंय, काहीतरी वाईट होईल किंवा घरच्यांना काहीतरी वाईट होईल. काही लोक असे असतात की ज्यांना स्वतःची काही भीती वाटत नाही, पण आपल्या घरच्यांना काहीतरी वाईट होईल आणि घरच्यांचं वाईट झालं तर काय, अशी भीती असते. काही लोक तर असं चिंता करत असतात, anxiety यांच्यामध्ये मनामध्ये असते की मला काय झालं तर माझ्या फॅमिलीचं काय होईल, घरच्यांचं काय होईल, असे त्यांच्या मनामध्ये सतत विचार येत असतात. रिपोर्ट पुन्हा पुन्हा काढले तरी रिपोर्ट नॉर्मल येतात, कारण आजार मनात आहे, मन हा काही शरीराचा अवयव नाही आहे. शरीराचा रिपोर्ट नॉर्मल असतो. जे जे मानसिक पेशंट असतात ते शरीरांना नॉर्मलच असतात आणि गंभीरमधल्या गंभीर मानसिक पेशंटला सुद्धा असं जाणवते की मला काही झालं नाही, कारण शरीरामध्ये ही लक्षणं दिसत नसतात, पण पेशंट तरी आहे, आजार तरी आहे, त्रास तरी आहे आणि हा त्रास उपचार घेण्यालायक आहे. वेळोवेळी उपचार नाही घेतलं, वेळच्या वेळी उपचार नाही घेतलं तर हा त्रास, हा आजार वाढत जातो. हे त्यांनीही अनुभवलेलं असतं की ते वाढत आलेलं आहे. अशा प्रकारे ज्या ज्या लोकांना विशिष्ट आजाराची किंवा कुठलाही आजार नाही पण अशा प्रकारे आपल्याला काहीतरी होईल अशी भीती ज्यांना ज्यांना असते त्याच्यामध्ये मग त्या भीतीमुळं त्यांचा बी पी वाढतोय. मग आता बी पी वाढल्यानंतर ज्यावेळेला हे एखाद्या डॉक्टरला दाखवतात त्यावेळेला तिथं बी पी वाढल्याचं दिसतं. मग बी पी वाढला असं दोन तीन वेळा दिसल्यानंतर त्यांना नकळतपणे बी पीची गोळी चालू होते. बऱ्याच वेळेला असं आपल्याला बघायला मिळते की त्यांना बी पीचा आजार बिलकुल नव्हता, पण भीतीचा आजार असल्यामुळं आणि तो आजार दिसत नसल्यामुळं बी पी हाय झाला आणि बी पीची गोळी चालू झाली. म्हणजे भीतीचा आजार होता, बी पीचा आजार नव्हता, पण बी पीची गोळी चालू झाली असं काही लोकांच्या बाबतीत झाल्याचं मी अनेक वेळेला बघितलेलं आहे. त्यामुळं ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे आपल्याला काहीतरी होईल किंवा असा अननोन फिअर आणि त्यातून मग anxiety, थोडंसं depression असं ज्या ज्या वेळेला जाणवतंय त्यातून मग अस्वस्थपणा, चिंता, काळजी वाटणे किंवा इमोशनल होणे, आपोआप डोळ्यातून पाणी येणे, रडू येणे, अति विचार करणे किंवा सतत निगेटिव्ह विचार करणे किंवा डिसमूड राहणे, डोकं दुखणे किंवा ताणल्यासारखं जड जाणवणे, झोपेच्या समस्या होणे, जेवणात इंटरेस्ट वाटत नाही, यांना भूक तर असते पण जेवू वाटत नाही, काही करू वाटत नाही, लोकांच्या मध्ये मिसळू वाटत नाही, अशा प्रकारच्या त्यांच्या समस्या त्यांना जाणवतात आणि या समस्या पुढे पुढे जाऊन वाढत जातात. जसं जसं या समस्या वाढत जातात तसं तसं त्यांना पुढे जाऊन जीवनात इंटरेस्ट नाही असं त्यांना वाटायला लागतंय, जगून काय उपयोग असं वाटायला लागतंय. काही लोकांच्या मनामध्ये तर आत्महत्येचे विचार यायला लागतात आणि प्रॉब्लेम तर छोटा असतो पण वेळच्या वेळी उपचार न झाल्यामुळे हा प्रॉब्लेम वाढत जातो आणि अशा प्रकारे मनामध्ये हे आत्महत्येचे विचार येतात, गंभीर परिणाम त्याचे व्हायला लागतात. मग लोकांच्यामध्ये मिसळणं टाळतात, घरातून बाहेर पडणं टाळतात, त्यांना नेहमी सतत प्रत्येक ठिकाणी अनसिक्युअर वाटायला लागते. बऱ्याच लोकांनी अशा प्रकारच्या भीतीच्या त्रासातून त्यांना समाधान वाटत नाही, म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांनी जॉब सोडलेले आहेत, घरातून बाहेर पडत नाहीत, लोकांच्यामध्ये मिसळत नाहीत, एखाद्या कार्यक्रमात जात नाहीत. अशा लोकांना अगदी फिरायला जरी कुठे नेलं तरी तिथे त्यांचं मन लागत नाही, असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतं. ही समस्या पूर्णपणे मानसिक असल्यामुळे त्याच्यावर संमोहन उपचार, काही मेंटल एक्सरसाइजेस आणि काउन्सिलिंगच्या वेगवेगळ्या टेक्निकच्या माध्यमातून थोड्या प्रयत्नातून सहजपणे या प्रकारच्या समस्या बऱ्या होऊ शकतात. मित्रांनो, तुमच्यापैकी कुणालाही अशा प्रकारच्या समस्या जर जाणवत असेल तर नक्की माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.